मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर एक GR आहे दिनांक 29 जुलै 2024चा आणि आपण वाचू शकता, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व soyabean उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील कापूस व soyabean उत्पादक शेतकरी यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळणार आहे सन 2023च्या खरीप हंगामाबद्दल. तर मित्रांनो, चला आपला हा GR बघूया, नेमकं काय म्हटलं यामध्ये. तर बघा मित्रांनो, शासन निर्णय आपण वाचूया. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व soyabean उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये हे 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनो, जास्तीत जास्त तुम्हाला 2 हेक्टरपर्यंत म्हणजे 5000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे 2 हेक्टर असे 10,000 रुपये एवढी आर्थिक मदत शासनाकडून मिळणार आहे. आणि ज्यांचं क्षेत्र 0.2 हेक्टरपेक्षा कमी आहे त्यांना सरसकट 1000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी मदत आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जवळपास 1548.34 कोटी आणि soyabean उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असं एकूण 4194 कोटीचं हे जे पॅकेज आहे हे वितरित होणार आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी पात्रतेचे निकष काय आहेत. 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर सरसकट 1000 रुपये आणि 0.2 हेक्टरपेक्षा जास्त ते जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकर शेती आहे त्या शेतकऱ्यांना सरळ सरळ 10,000 रुपये मिळतील. ज्या शेतकऱ्यांकडे 2.5 एकर शेती आहे त्यांना 5,000 रुपये मिळतील आणि ज्या शेतकऱ्यांकडे 0.2 हेक्टर आहे त्या शेतकऱ्यांना सरळ सरळ 1000 रुपये मिळतील. तर मित्रांनो, हे निकष आहेत पात्रतेचे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी जर 2023 मध्ये आपल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे आपल्या पिकाची नोंद केली असेल तरच ते शेतकरी या लाभासाठी पात्र असतील, ही बाब महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आपण जर 2023 मध्ये आपल्या ई पीक पाहणीमध्ये कापूस किंवा soyabean यापैकी कुठलंही एक पीक याची जर नोंद केलेली असेल आणि त्याचं क्षेत्र जर तुम्ही त्यामध्ये मेन्शन केलेलं असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, हा लाभ जो आहे हा ऑनलाईन प्रणालीमार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मिळणार आहे, म्हणजे तुमच्या खात्यात डायरेक्टली ते जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही योजना जी आहे फक्त 2023 मध्ये खरीप हंगामाकरताच आहे. तर मित्रांनो, हा आता फक्त शासन निर्णय आलेला आहे, यानंतर याची गाईडलाईन येईल आणि जवळपास 1 ते 2 महिने सहज लागू शकतात, तेव्हा तुमच्या खात्यावर हा जो निधी आहे तो वितरित होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.